गुडघ्याच्या वेदना कमी करण्यासाठी घरच्या घरी काही उपाय आहे का? हा प्रश्न आपल्यापैकी ज्या प्रत्येकाला गुडघेदुखी आहे त्या प्रत्येकाला नेहमीच पडलेला असतो. तर आज मी या व्हिडिओमध्ये आपल्याला एक असा सोपा आणि प्रभावी गुडघेदुखीपासून मुक्तता मिळवण्याकरता एक उपाय सांगणार आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणत्याही महागड्या औषधांची किंवा उपकरणांची गरज न पडता अतिशय सोप्या पद्धतीने घरातल्या सामुग्रीचा वापर करून आपण हा उपाय पाहणार आहोत. गुडघेदुखीच्या वेदना ह्या अनेक कारणाने होऊ शकतात, जसे की आपल्या वयानुसार आपल्या गुडघ्याची होणारी झीज, आपल्या बदललेल्या लाईफस्टाईलमधील ज्या विशिष्ट सवयी आहेत त्यामुळे किंवा इतर अनेक कारणामुळे गुडघेदुखीची समस्या ही आपल्याला भेडसावत असते. पण आज मी तुम्हाला अशा एका पद्धतीबद्दल सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्ही फक्त गरम आणि गार पाण्याचा उपयोग करून या गुडघेदुखीपासून मुक्तता मिळवू शकता. तर फक्त पाणी वापरूनच आपल्याला ही चिकित्सा करायची आहे आणि ते पाणी आपल्याला घरामध्ये अगदी सहजपणे मिळू शकतं, त्यामुळे ही चिकित्सा करणं अतिशय सोपं जाणार आहे. पण हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात घ्यायला लागणार आहेत. एक म्हणजे की हा उपाय कसा करायचा, किती काळासाठी करायचा, मधुमेहासारख्या काही व्याधी असतील तर त्यामध्ये कोणती काळजी घ्यायची, त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर त्यामध्ये काय विचार करायचा, तर या सगळ्या गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये अगदी समग्रपणे विचार करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे तुमच्या गुडघ्याच्या दुखण्यापासून मुक्तता मिळण्यासाठी एक रामबाण उपाय. या उपायासोबत एक आणखीन महत्त्वाची टिप देखील सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला या गुडघेदुखीपासून मुक्तता मिळण्यासाठी आणखीन मदत होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर मग चला जाणून घेऊयात गुडघ्याच्या वेदनेवर गरम आणि थंड पाण्याच्या उपचारांची जादू. यालाच निसर्गोपचारामध्ये hydrotherapy असंही म्हणतात. आता सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न असा पडतो की ही hydrotherapy म्हणजे नक्की काय? तर यामध्ये आपण गरम आणि थंड पाण्याचा वापर करून जो काही उपचार करणार आहोत त्यालाच hydrotherapy किंवा जलचिकित्सा असं म्हटलं जातं. या उपचार पद्धतीचं मूळ ग्रीक आणि रोमन काळामध्ये आहे. आधुनिक निसर्गोपचारामध्ये या उपचार पद्धतीचा प्रसार आणि प्रचार सेबॅस्टियन क्लिप यांनी केलेला आहे. या उपचार पद्धतीमध्ये गरम पाणी हे स्नायूंना आराम देण्यासाठी आणि थंड पाणी हे स्नायूमधील सूज कमी करण्यासाठी वापरलं जातं. विशेष म्हणजे ही पद्धती फक्त गुडघ्यांच्या वेदनेवरच नाही तर सांधेदुखीवर देखील खूप चांगला प्रभाव निर्माण करते. आता आपल्याला पुढचा प्रश्न की आता ही उपचार पद्धती कशी करावी, तर यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी आपण दोन बकेटमध्ये किंवा दोन पातेल्यांमध्ये थंड आणि गरम पाणी घ्यावं लागणार आहे. तर इथे गरम पाणी घेताना त्यात पाण्याचं तापमान 40 ते 45 डिग्री इतकं असावं. थंड पाणी घेताना थंड पाण्याचं तापमान हे 10 ते 15 डिग्री सेल्सिअस इतकं असावं.
पाणी हे खूप जास्ती कडक किंवा खूप जास्त कोमट असं नसून आपल्याला सहन होईल इतकं हलकं गरम असावं. आता याबरोबर आपण ही उपचार पद्धती करताना पट्टीचा म्हणजेच सुती कपड्याचा वापर करून किंवा दुसरा ऑप्शन डायरेक्टली पाणी आपल्या गुडघ्यावर टाकून असं दोन पद्धतीने करणार आहोत. दोन्हीचेही परिणाम सारखेच आहेत, फक्त दोन पद्धती समजून घेतल्या तर आपल्याला जी पद्धत करायला सोपी पडेल ती पद्धत आपण इथे करू शकतो. तर याकरता आपल्याला एक सुती कापड लागणार आहे. तर या कापडाची लांबी साधारणतः 2 ते 2.5 फूट म्हणजे 60 ते 75 सेंटीमीटर इतक्या लांबीचा कपडा आणि याची रुंदी 15 ते 20 सेंटीमीटर इतकी असावी. कापड हे सुतीचं घ्यावं. आता जर आपल्याला ही चिकित्सा डायरेक्टली पाणी आपल्या गुडघ्यावर ओतून करायची असेल तर त्यासाठी आपण एखादा मग किंवा तांब्या किंवा जग यापैकी कशाचाही वापर गुडघ्यावर पाणी ओतण्यासाठी करू शकतो. आता हे झालं आपल्या साहित्याच्या बाबतीत. आता थेरपीची प्रत्यक्ष सुरुवात कशी करायची, तर सुरुवात करताना जसं मी आपल्याला आधी सांगितलं की आपण इथे पट्टीचा वापर करून आणि त्याचबरोबर डायरेक्टली पाण्याचा वापर करून अशा दोन पद्धतीने ही प्रक्रिया बघणार आहोत. तर पहिल्या प्रक्रियेमध्ये म्हणजे पहिल्या पद्धतीमध्ये आपण पट्टीचा वापर करून ही उपचार पद्धती कशी करायची ते बघूयात. तर यामध्ये आपल्याला जी सुती पट्टी आहे किंवा जो सुती कपडा आहे तर तो पाण्यामध्ये सुरुवातीला गरम पाण्यामध्ये भिजवायचा आहे. सुरुवात करताना नेहमी गरम पाण्याने सुरुवात करायची आहे. तर हा कपडा पाण्यात भिजवून नंतर थोडासा पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला ज्या गुडघ्यावरती हा कपडा लपेटायचा आहे त्या गुडघ्याला हा कपडा लपेटून घ्यायचा आहे. हा कपडा लपेटल्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनिटांकरता हा गुडघ्यावर आपल्याला असाच ठेवायचा आहे. 3 मिनिटांनंतर पायावर गुंडाळलेला हा कपडा काढायचा आहे. पुन्हा गरम पाण्याच्या पातेल्यात किंवा बादलीत तुम्ही तो ठेवू शकता. त्यानंतर थंड पाण्याच्या बादलीतून किंवा पातेल्यामधून जर आपल्याला हा कपडा भिजवून घ्यायचा असेल तर वेगळी पट्टी वापरायची आहे आणि ह्या कपड्याची पट्टी पुन्हा त्यात भिजवून आपण थोडीशी पिळून नंतर त्याच गुडघ्यावरती ही लपेटून घ्यायची आहे. आता ज्या वेळेला ह्या दोन्ही पट्ट्यांचा वापर करताना ह्या पट्ट्या आपल्याला पूर्णपणे वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत, एकच पट्टी दोन्ही गोष्टींसाठी वापरायची नाही. तर ही सगळ्यात महत्त्वाची काळजी इथे आपल्याला घ्यायची आहे. आता ज्या वेळेला आपण थंड पट्टी इथे गुंडाळणार आहोत तर ही पट्टी देखील आपल्याला इथे 1 ते 2 मिनिटं इतक्या कालावधीसाठी गुडघ्याला लपेटून ठेवायची आहे. तर आता हे झालं गरम पट्टी आणि थंड पट्टी याचं एक चक्र. तर मग या पद्धतीने आपण 3 ते 5 चक्रापर्यंत हे रिपिटेशन करू शकतो. म्हणजे जर आपण इथे वेळ जर काउंट केला तर हा वेळ आपल्याला साधारणपणे एक 15 ते 20 मिनिटं इतका लागणार आहे.
आता ही पद्धत झाली की पट्टी लपेटून कशा पद्धतीनं आपण पायाला इथे थंड आणि गरम पाण्याचा शेक देऊ शकतो. आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत की ज्यामध्ये इथे पट्टीचा वापर न करता फक्त डायरेक्टली पाणी आपण आता इथे गुडघ्यावर ओतणार आहोत. तर यामध्ये आपण ज्या गुडघ्यावर पाणी ओतायचंय त्या गुडघ्यावरती एक गरम पाण्याचा जग भरून घ्यायचा आहे आणि एकदम बारीक धारेमध्ये सगळ्या गुडघ्यावरती पाणी पडेल या पद्धतीनं हळूहळू ते पाणी सतत ओतायचंय. हे पाणी ओतताना देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत ही प्रक्रिया गरम पाणी ओतण्याची करायची आहे. आता सलगपणे ही प्रक्रिया केल्यानंतर तो जग जागेवर ठेवायचा आहे आणि आता थंड पाणी घ्यायचं आहे आणि सेम त्याच गुडघ्यावरती आपल्याला हे थंड पाणी 1 ते 2 मिनिटाकरता ओतायचं आहे. प्रक्रिया करताना आपण नेहमी एक काळजी घ्यायची आहे की पाणी डायरेक्टली जेव्हा गुडघ्यावर ओततो त्यावेळेला पाण्याचं तापमान हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण हीच उपचार पद्धती अजून सोप्या पद्धतीने जर करायची असेल तर आपण ज्या वेळेला बाथरूममध्ये गरम आणि थंड पाण्याच्या नळाचा वापर करून देखील ही करू शकतो. ज्या वेळेला सुरुवातीच्या 2 ते 3 मिनिटं जर आपल्याला आपल्या गुडघ्यावर गरम पाणी सोडायचं असेल तर अतिशय बारीक धारेमध्ये 2 ते 3 मिनिटं गुडघ्यावर ह्या पाण्याची धार सोडायची आहे. ती झाल्यानंतर परत थंड पाण्याचा नळ चालू करून त्याच पद्धतीने आपण आपल्या गुडघ्यावरती बारीक पाण्याची धार थंड पाण्याची सोडू शकतो. तर ह्या पद्धतीने ह्या पद्धतीला आपण अजून सोपं करून आपल्यासाठी उपयोगात आणू शकतो. याचंही चक्र हे एक चक्र पूर्ण होतं, गरम पाणी थंड पाणी. तर हे जे चक्र आहे हे एक चक्र पूर्ण झालंय. या पद्धतीने आपण याचे 3 ते 5 चक्र करू शकतो, म्हणजेच 15 ते 20 मिनिटाकरता आपण ही प्रक्रिया इथे करू शकतो. आता ह्या दोन्ही प्रक्रियेमध्ये ज्यावेळेला आपण पट्टी गुंडाळून ती पायावर त्या पद्धतीने तशीच ठेवतो किंवा पाणी ओततो, तर या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेला गरम आणि थंड असा आलटून पालटून आपण पाण्याचा वापर करतो तर प्रक्रियेचा शेवट नेहमी थंड पाण्यानेच करावा. आता आपण पट्टी आणि पाण्याचा वापर करून ही उपचार पद्धती एका गुडघ्यावर करून पाहिली आहे. जर तुम्हाला ॲट अ टाइम म्हणजे एकाच वेळेला दोन्ही गुडघ्यांना जर पट्टी गुंडाळून ही प्रक्रिया करायची असेल तर आपण ही करू शकता. फक्त दोन्ही गुडघ्यांना पट्टी गुंडाळताना एका गुडघ्याला जर गरम गुंडाळली तर दुसऱ्या गुडघ्याला देखील इथे गरम गुंडाळायची आहे. एकाला गरम आणि एकाला थंड असं करू नये. दोन्ही गुडघ्यांना गरम पट्टी सुरुवातीला गुंडाळायची आहे आणि त्यानंतर आपण थंड पट्टी दोन्ही गुडघ्यांना गुंडाळू शकतो. जर आपल्याला हे सोबत करायचं असेल तर, दोन्ही गुडघ्यांना त्रास असेल तर, जर आपल्याला एका एका गुडघ्यालाच ही उपचार पद्धती करायची असेल तर आपण एका एका गुडघ्याला मी सांगितलं त्या पद्धतीने पट्टी गरम आणि गार पट्टी गुंडाळून ही उपचार पद्धती करू शकतो. ही दक्षता सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आता पुढचा प्रश्न, ही प्रक्रिया किती दिवस करावी? जर आपल्याला सांधेदुखी किंवा काही सूज असेल तर, दीर्घकालीन काही जास्त दुखणं असेल तर अशा वेळेला आपण दिवसातून 2 ते 3 वेळा करू शकतो.
दुखणं कमी असेल तर 1 ते 2 वेळा करू शकतो. 15 ते 20 दिवस सलग ही उपचार पद्धती केली तर आपल्याला त्याचे परिणाम जाणवायला लागतात. आता पुढचा प्रश्न की या प्रक्रियेमध्ये आता आपण योग्य काळजी काय घ्यावी? तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला डायबिटीस किंवा मधुमेह असेल तर अशा वेळेला पाण्याचं तापमान चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. जर जास्त गरम पाणी असेल तर डायबिटीसमध्ये बऱ्याच वेळा संवेदना जाणवण्यामध्ये कमतरता असते, त्यामुळे त्वचेमध्ये जर संवेदनशीलता असेल तर गरम पाण्याचा स्पर्श न कळल्यामुळे कधी कधी जखमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही प्रक्रिया करताना पाण्याच्या तापमानाच्या बाबतीत नक्कीच काळजी घ्यावी. जर डायबिटीस असलेल्या व्यक्तीला जर पायाला काही जखम असेल तर अजिबात ही उपचार पद्धती करता कामा नये, त्यामुळे जखमा वाढण्याची शक्यता आहे. आणि ही थेरपी त्यांच्यासाठी करायची असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावी. मी आधी सांगितलं त्या पद्धतीने अतिशय जास्त गरम किंवा अतिशय थंड असं दोन्ही प्रकारचं पाणी वापरणं इथे टाळायचं. आपल्या त्वचेला जसं सहन होईल त्या पद्धतीनेच पाण्याचा वापर करावा. त्याचबरोबर आपल्या पायाला काही फ्रॅक्चर झालं असेल, खरचटलं असेल, काही जखमा झाला असतील त्यावेळेला देखील ही उपचार पद्धती आपल्याला वापरता येणार नाही. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं की ही थेरपी करून झाली की आपले पाय व्यवस्थित कोरडे करून घ्यावे, स्वच्छ पुसून कोरडे करावेत. बऱ्याचदा कंटाळा करत आपण पाय असेच सोडतो, तर तसं करू नये, ते पूर्णपणे कोरडे करावे. तर आता जाणून घेऊयात गरम आणि थंड पाण्याच्या या शेकाचे फायदे. तर सांधेदुखी, स्नायूंची जखडण किंवा जुनाट वेदनांवरती ही उपचार पद्धती अतिशय प्रभावी आहे. आपल्या गुडघ्यावरती काही सूज असेल तर ती सूज कमी करण्यासाठी देखील ही पद्धती खूप उपयुक्त ठरते. या उपचार पद्धतीमुळे या भागामधील रक्ताभिसरण सुधारतं आणि त्या भागाला पोषण तत्वांचा पुरवठा जास्त प्रमाणामध्ये वाढायला मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या गुडघ्याच्या भागात असणाऱ्या स्नायूंच्या गाठी किंवा ताठरपणा कमी करण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. तसेच आपलं लिम्फॅटिक ड्रेनेज सुधारण्याला मदत होते आणि आपल्या शरीरामधील जे काही टॉक्सिक मटेरियल आहे ते बाहेर टाकण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा की ही उपचार पद्धती पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्यामुळे याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही. तर आपण पाहिलं की या उपचार पद्धतीमध्ये फक्त पाण्याचा वापर करून आपण अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या गुडघ्यांच्या वेदनेवरती उपचार करू शकतो आणि आपल्या गुडघ्यांच्या वेदनेपासून आराम मिळवू शकतो. आता सगळ्यात शेवटी जी एक टिप तुम्हाला इथे शेअर करायची आहे की जर ही थेरपी करण्यापूर्वी आपण जर हलके साधं स्ट्रेचिंग केलं आणि त्यानंतर ही थेरपी केली आणि थेरपीनंतर जर आपल्या गुडघ्यांना तिळाच्या तेलाने हलका मसाज केला तर या थेरपीचे फायदे खूप जास्ती प्रमाणात वाढायला मदत होते. त्यामुळे जर आपल्याला शक्य असेल तर आपण ह्या गोष्टींचा देखील यामध्ये समावेश करा. शक्य नसेल तर जी उपचार पद्धती मी तुम्हाला आधी सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करून जरी उपचार केले तरी त्याचे फायदे आपल्याला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला जर उपयोगी वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांना मिळावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि त्याचबरोबर आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या गुडघ्यांची काळजी घ्या, ही जलचिकित्सा उपचार पद्धती करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.